स्वामी समर्थ म्हणाले की श्रावण महिना म्हणजे संधीचा महिना असतो आणि त्या संधीचं सोनं करायचं असेल तर प्रत्येक सोमवारी, विशेषतः दुसऱ्या सोमवारी आपण एक विशेष गोष्ट केली पाहिजे. ती गोष्ट म्हणजे शिवामूठ. हो, ही शिवामूठ कुठल्याही फुलांनी, गंधांनी किंवा द्रव्यांनी भरलेली नसते. ही भरलेली असते श्रद्धेने, भक्तीने आणि सच्च्या मनगटाच्या शक्तीने. आणि हीच शिवामूठ जर योग्य वेळी, योग्य प्रकारे, योग्य गणनेनुसार अर्पण केली तर ती तुमचं नशीब पूर्णपणे बदलून टाकते. त्यात दुसऱ्या श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठावं, साधारणपणे सूर्योदयाच्या आधी. अंघोळ करून शुद्ध होऊन एका स्वच्छ पाटावर एक तांदळाचा ढेक करावा. त्यावर शिवलिंगासारखं एक शिवचिन्ह तयार करावं. त्यावर थोडंसं गंगाजल शिंपडावं आणि त्याच्यासमोर बसून ओम नमः शिवाय हा जप एकशे आठ वेळा करावा. मग त्या शिवलिंगासमोर बसून एक छोटी वाटी घ्यावी आणि त्यात कणीक, तांदूळ, गहू, काळे तीळ, सफेद तीळ, साखर, हरभरा, उडीद, मूग, मसूर, गूळ, कडधान्य, धान्य, बत्तासे हे सर्व एकत्र करून ठेवावं आणि स्वच्छ हातांनी ही सामग्री घ्या आणि मनातल्या इच्छा बोलून, हे बाबा, हे शंकरा, माझं आयुष्य तू पाहिलंस, स्वामींच्या साक्षीनं मी हे शिवामूठ अर्पण करत आहे, माझं नशीब उजळू दे, असं म्हणत ही मूठ शिवलिंगावर अर्पण करावी. पण ही शिवामूठ एकदाच अर्पण करून थांबायचं नाही, ती अकरा वेळा करावी आणि प्रत्येक वेळेस एकच इच्छा मनात ठेवावी. तेव्हा काय होतं माहितीये? स्वामी समर्थ स्वतः त्या शिवामुठीच्या सूक्ष्म कणांमधून तुमच्या मनातील दुःख ओढून घेतात आणि त्या दुःखांचं रूपांतर संपत्तीमध्ये, सुखांमध्ये, समाधानात करतात. शिवामूठ देताना डोळ्यात अश्रू येतील, मन भरून येईल, पण स्वामींचं एक वचन आहे. श्रावणात ज्या भाविकाने प्रत्येक सोमवारला माझ्या सांगण्यावरून शिवामूठ अर्पण केली, त्याच्या दारात श्रीमंती उभी राहिली आणि ती परत कधी गेली नाही. मी स्वतः केलंय हे उपाय आणि माझ्या डोळ्यांत देखत चमत्कार घडला. माझ्या नवऱ्याला बारा वर्ष नोकरी मिळत नव्हती. मी एकटी उपवास करत शिवामूठ अर्पण करत राहिले. दुसऱ्या सोमवारनंतर त्याच आठवड्यात त्याला तीन जागांहून नोकरीसाठी कॉल आले आणि जी निवड झाली ती नोकरी पंच्याहत्तर हजार पगाराची होती. स्वामींचं हे वचन मी जगून पाहिलं आहे. शिवामूठ अर्पण करताना जिथे शिवलिंग आहे त्या बाजूला एक लहानसा तांब्या ठेवा. त्यात थोडंसं गंगाजल आणि गुलाबजल मिसळा. शिवामूठ अर्पण झाल्यावर त्या पाण्याने दोन्ही हात, कपाळ आणि हृदय स्पर्श करा आणि म्हणा, स्वामी समर्थ, माझं आयुष्य तुमच्याकडे अर्पण, माझं दुःख आता तुमचं आणि माझं सुखही तुमचं.
शिवामूठ करत असताना दरवेळेस ओम रीम श्रीम क्लीम नमः शिवाय स्वाहा हा जप मनात म्हणायचा आणि हे मंत्र जणू स्वामींच्या चरणांमध्ये ठेवायचे. कारण प्रत्येक शिवामूठ ही केवळ एका देवासाठी नसते, ती आपल्या अंतर्यामी असणाऱ्या शक्तीला उद्देशून अर्पण केलेली असते. आणि ही शक्ती जर जागृत झाली तर गरिबी, आजार, कर्ज, व्याज, अपयश, कोर्ट कचेरी हे सर्व पळून जातात. शिवामूठ केल्यानंतर एक तुपाचा दिवा लावा आणि त्यासमोर पाच मिनिटं शांत बसा. डोळे बंद करा आणि स्वामी समर्थांच्या रूपाचा साक्षात्कार करा. त्यांनी तुमच्या पाठीवर हात ठेवला आहे हे तुम्हाला स्वतः जाणवेल. कारण जेव्हा आपण त्यांच्यावर निस्सीम श्रद्धा ठेवतो तेव्हा ते दृश्यरूपात नव्हे पण भावरूपात आपल्याला भेटायला येतात. ही कृती सलग पाच सोमवारी करत राहा, पण दुसऱ्या सोमवारी केलेली शिवामूठ विशेष फलदायी असते. कारण दुसरा सोमवार म्हणजे मन, बुद्धी, चित्त आणि आत्मा यांचं संपूर्ण एकत्रीकरण होण्याचा दिवस. त्या दिवशी जर तुम्ही एकही चुकीचा विचार मनात आणला नाही तर तुमची प्रार्थना थेट स्वामी समर्थ आणि शंकराला पोहोचते. हे सर्व करत असताना एखादा माळा गाठीचा एकटाच वापरा. रोज नवीन माळा नको. आणि ही माळा शिवामूठ पूर्ण झाल्यावर एखाद्या पिंपळाच्या झाडाजवळ ठेवून या शब्दात प्रार्थना करा. हे पिंपळा देवा, माझी प्रार्थना वरने आणि माझ्या कर्माचं फळ स्वामींना साक्षी ठेवून मला परत पाठव. हा उपाय इतका प्रभावी आहे की ज्या माणसाचं नशीब बंद झालं आहे त्याचा ताळा स्वामींच्या कृपेने उघडतो. जे अपयशी आहेत त्यांना संधी मिळते, जे व्याधीग्रस्त आहेत त्यांना आरोग्य मिळतं आणि जे अंधारात हरवलेत त्यांना नवा प्रकाश मिळतो. या उपायाची गोष्ट मी सांगत आहे, पण यामागे शेकडो लोकांचे अनुभव आहेत. कोणीतरी बाळ नको म्हणून हतबल झालेलं होतं, त्यांनी शिवामूठ केली आणि दोन महिन्यात त्यांना मातृत्व मिळालं. कोणीतरी कोर्टाच्या खटल्यात अडकलेलं होतं, शिवामुठीच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळाला. कोणाचा संसार मोडला होता, पण या अर्पणाने दोघं पुन्हा एकत्र आले. श्रद्धा असेल तर हे उपाय ब्रह्मास्त्रासारखं काम करतात आणि जर श्रद्धा नसेल तर ते केवळ रीती असतात. हे सर्व करत असताना स्वामी समर्थांचा एक छोटासा फोटो जवळ ठेवा, कारण प्रत्येक शिवामूठ त्या फोटोकडे पाहूनच अर्पण केली तर तुमचं दुःख त्याच्या नजरेत येतं आणि ज्या क्षणी त्यांच्या डोळ्यातून तुमचं दुःख समजतं त्या क्षणी त्यांच्या कृपेचा वर्षाव तुमच्यावर होतो. आज मी हे सगळं तुमच्यासोबत शेअर केलं कारण मला वाटलं की ही गुप्त गोष्ट आता गुप्त ठेवू नये, ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. कोणाचं आयुष्य बदलू शकतं, कोणाचं नशीब उघडू शकतं. श्रावण महिना आला की मला माझी ती पहिली शिवामूठ आठवते. हो, तीच जी मी अर्पण केली होती. पण ती साधी नव्हती, ती होती स्वामी समर्थांनी स्वप्नात सांगितलेली शिवामूठ. म्हणाले, कणकेची नाही, तांदळाची नाही, आता मी तुला जी शिवामूठ सांगतो ती तुला नवं नशीब देईल.
त्या दुसऱ्या सोमवारी स्वामी म्हणाले, सात गोष्टी गोळा कर. एक, सात पानांचं एक तुकडं, बिल्वपत्र, तुळस, दुर्वा, वाटी, चाफा, चमेली, पारिजात. दोन, सात कडधान्य, उडीद, मसूर, हरभरा, मूग, मटकी, तूर, चवळी. तीन, सात फुलांची एक पाकळी, गुलाब, मोगरा, शेवंती, केवडा, जाई, जुई, चाफा. चार, सात रंगांचे धागे, पांढरा, लाल, पिवळा, निळा, हिरवा, जांभळा, केशरी. पाच, सात वेळा म्हटलेला ओम नमः शिवाय मंत्र. सहा, सात थेंब गंगाजल. सात, सात तांदळाचे दाणे म्हणजे मोठे, पांढरे, स्वच्छ. हे सर्व एकत्र घेतले आणि मी तयार केली स्वामी शिवामूठ. स्वामी म्हणाले, ही फक्त अर्पण नाही, ही तुमच्या जीवनातली अडकलेली ऊर्जा बाहेर पडण्याची प्रक्रिया आहे. त्या सोमवारी सकाळी मी शिवपिंडीसमोर पांढऱ्या कापडावर ती शिवामूठ ठेवली आणि एका पाटावर बसून सात वेळा स्वामी समर्थ महाराज की जय बोलून त्या मुठीला मी डोक्यावरून फिरवलं आणि मग शिवपिंडीवर अर्पण केली. त्यावेळी काय झालं सांगू का? अंगावर सरसरून काटा आला आणि मला जाणवलं जणू माझ्या आयुष्यातलं दडपण, काळजी, अपयश हे सर्व त्या शिवामुठेतून निघून त्या शिवपिंडीवर गेलं. मग संध्याकाळी एक वेगळा भाग सुरू झाला. स्वामी म्हणाले, रात्रभर ही प्रक्रिया चालते, फक्त एक काम कर, त्या शिवामुठीवर तांब्यातलं पंचामृत अर्पण कर, पण तेही खास पद्धतीने, एकेका थेंबात माझं नामस्मरण करत. एक, दुधाचा थेंब म्हणजे स्वामी समर्थ. दह्याचा थेंब म्हणजे जय जय रघुवीर समर्थ. मधाचा थेंब म्हणजे ओम नमः शिवाय. साखरेचा थेंब म्हणजे श्री स्वामी समर्थ. तुपाचा थेंब म्हणजे शिवशक्ती स्वरूपा नमः. हे करताना प्रत्येक थेंब टाकताना मनातली एक व्यथा त्यात विरघळव, जसं मी केलं. हे स्वामी, माझ्या पतीला आठ वर्षांपात काम मिळालं नाही. मी ते तुपात विरघळवलं आणि महिन्याभरात त्याचं इंटरव्ह्यू लागलं. पण ही शिवामूठ तिथेच संपत नाही. स्वामी म्हणाले, तू आता ती मूठ पांढऱ्या कापडात गुंढाळ आणि दुसऱ्या दिवशी पहाटे जिथे तीन रस्ते एकत्र येतात तिथे ती ठेव. मागे वळून पाहू नकोस. मी तसंच केलं आणि मागे वळणे नाही, पण आयुष्याने माझ्याकडे वळून पाहिलं. शिवामूठ म्हणजे काय माहितीये? ती एक गुप्ततंत्र क्रिया आहे. तुमच्यातल्या मृत झालेल्या आशा जागृत करणारी प्रक्रिया आहे.
तिच्या अर्पणानंतर आठ तास तुमचं मन, शरीर आणि आत्मा गूढ कंपनांनी भरून जातं. त्या कंपनातून स्वामींशी एक अदृश्य नाळ जोडली जाते. त्या आठ तासात तुमचं नशीब पुन्हा लिहिलं जातं. स्वामींचं एक वचन आहे, शिवामूठ अर्पण करताना जर भक्तांनी मनात मी नाही तूच आहेस असं म्हणून मूठ सोडली तर त्या मुठीच्या कणामध्ये साक्षात महादेव स्थिर होतात आणि स्वामी आपल्याला दाखवतात. मी अजूनही दर श्रावणात फक्त एकदाच ही शिवामूठ करते, दुसऱ्या सोमवारी. का? कारण मला माहीत आहे बाकीच्या सोमवारांना वर मिळतो, पण या सोमवारी स्वामी स्वतः घरात पाऊल ठेवतात. तुम्हालाही हाच अनुभव हवा असेल तर एकदा करून पहा. आजचा सोमवारचा संध्याकाळचा वेळ साधा. स्वच्छ कपडे घाला, हात धुवा, संपूर्ण मन शुद्ध करा आणि ही शिवामूठ करून फक्त एकच वाक्य बोला, स्वामी, आता माझं आयुष्य तुझ्या चरणांशी अर्पण, तू जप. हे सांगणं माझं कर्तव्य होतं. तुम्हाला ही माहिती आवडली का? तर कमेंटमध्ये ओम स्वामी समर्थ लिहा आणि अजून असेच स्वामींच्या कृपाशील उपाय पाहायचा असतील तर सबस्क्राईब करा, कारण एक दिवस ही माहिती तुमचं आयुष्य वाचवेल. ओम स्वामी समर्थ.